लोकप्रिय उमेदवार विनायक राऊत आज आपल्याशी पत्रकारांशी संवाद साधणार आहेत आणि प्रचाराचा अंतिम टप्पा आलेला आहे. मी राऊत साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला संबोधित करावं.
नमस्कार सर्व पत्रकार मित्रांना. माझ्या समवेत आजच्या पत्रकार परिषदेला
ठीक आहे.
आमदार सन्माननीय वैभवराव नाईक आणि त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माननीय सतीश सावंत साहेब, त्याचबरोबर सन्माननीय अतुल रावराणे, आमचे युवा सेनेचे सुशांत नाईक, आमचे बाकीचे सर्व माझे सहकारी आहेत राजू राठोड, सचिन सावंत आणि सर्वच आमच्या महिला आघाडीच्या नीलमताई पालव ह्या उपस्थित आहेत. खास करून आजचा शेवटचा दिवस प्रचाराचा, पण मागचे जवळजवळ अडीच महिने ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये पुनश्च एकदा अगदी गाव संपर्क मोहि अभियान असेल, खळा बैठका असतील, जिल्हा परिषदेच्या जिल्हा परिषद निहाय झालेल्या जाहीर सभा असतील आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची रत्नागिरी आणि कणकवली येथे झालेली सभा, माननीय आदित्यजी ठाकरे यांची चिपळूण आणि सावंतवाडी येथे झालेली सभा, या मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व नेते, सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व सन्माननीय नेते, एन सी पीचे शरद पवार साहेबांच्या एन सी पीचे सर्व नेते, जनता दलाचे नेते, आम आदमी पक्षाचे नेते आणि या मतदारसंघातील सर्वच घटक जे आहेत त्या सर्व घटकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि आशीर्वाद ह्या संपूर्ण प्रचाराच्या दरम्यान मिळतोय असं दिसून आलं. केवळ निवडणुकीच्या दरम्यान नव्हे तर खासदारकीच्या अधिवेशन जर सोडलं तर इतर किमान महिन्यातून किमान वीस दिवस मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या वाड्यांमध्ये संपर्काच्या निमित्ताने मी नेहमीच फिरत असतो, समस्या अडचणी जाणून घेत असतो आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत विनायक राऊत हा अनेक वेळा जाऊन पोचलेला आहे आणि त्यामुळे ह्या मतदारसंघातील गोरगरीब जनतेच्या हक्काचा माणूस म्हणून, आपला माणूस म्हणून मला जे तिथे आदर, सन्मान किंवा आपुलकी मिळते त्याबद्दल मला खूप अभिमान आहे की आजही आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिलेलो आहे. त्या एकनिष्ठतेची पोचपावती कोकणचे मतदार मशालरूपी चिन्हावर मतदान करून देतील यामध्ये कोणती शंका नाही. आता माझे समोरचे उमेदवार जे म्हणतात, स्वतःच म्हणतात की पस्तीस वर्ष मी सिंधुदुर्गाच्या राजकारणात आहे आणि सिंधुदुर्गाचा आमूलाग्र बदल केलेला आहे. आता हेच आम्ही आमच्या सर्व पदाधिकारी शोधायला लागले दुर्बीण घेऊन की नारायण राणेंकडून सिंधुदुर्गाचा आमूलाग्र बदल झाला म्हणजे नेमकं काय झालं. तर मग कुडाळच्या एम I D सीत गेलो. कुडाळच्या एम I D सीमध्ये सुद्धा मोक्याचे सगळे भूखंड नारायण राणे पुरस्कृत भूखंड माफियांनी हडप करून ठेवलेले आहेत, अडकवून ठेवलेले आहेत. त्यानंतर पुढे आलो पडव्यामध्ये, तर ज्या एस एस पी एम जे कॉलेज आहे आणि हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी सुद्धा वैद्यकीय उपचार घेणाऱ्यांची लूट केली जाते. ह्या पस्तीस वर्षामध्ये जिल्हावासियांची मागणी होती की आम्हाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय द्या, ते त्यांनी न देता त्यांनी स्वतःचं महाविद्यालय सुरू करण्यामध्ये धन्यता मानली. इतर सगळे प्रोजेक्ट जे आहेत हे स्वतःने स्वतःच्या कुटुंबियांपुरते नारायण राणेंनी आणले. त्याही पुढे जाऊन अजून सांगेन की जर ह्या जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली महसूल मंत्री असताना चोवीस हजार एक
बेचाळीस
बेचाळीस हजार एकर जमीन, दोन हजार चारशेच्या चार हजार दोनशेच्या ऐवजी बेचाळीस हजार हेक्टर जमीन खाजगी वनसंज्ञा लावण्याचं पाप नारायण राणेंनी केलेलं आहे.
हेक्टर
हो, पूर्वी होती चार हजार दोनशे, त्याच्यावर फक्त एक शून्य वाढवला, पण एक शून्य वाढवून बेचाळीस हजार म्हणजे महाराष्ट्रातल्या चौसष्ट हजारपैकी केवळ आणि केवळ बेचाळीस हजार हेक्टर जमीन केवळ सिंधुदुर्गामधली वन खात्यामध्ये घात वन संज्ञा जाहीर केली. हे वनसंज्ञा जाहीर करत असताना कोणतं तत्व पाळलं गेलं, कोणतं लॉजिक होतं, त्याचं उत्तर नारायण राणे यांनी द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
चिपळूण विमानतळाचं सांगतात, सीवर्ल्डचं सांगतात, त्याचा सुद्धा भंडाफोड आम्ही अनेक वेळा केलेला आहे. पण काल नारायण राणे यांच्या बुडत्या जहाजाला आधार देण्यासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कणकवलीमध्ये सभा घेतली आणि त्यांनी नेहमीप्रमाणे उद्धवजी ठाकरे यांचा द्वेष, बाकी काय नाही. म्हणजे स्वतःचा पक्ष वाढवायला राज ठाकरेंनी किती प्रयत्न केले आणि त्याचबरोबर शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा यांचा द्वेष मनामध्ये ठेवून भारतीय जनता पक्षाची तळी उचलायला निघालेले राज ठाकरे भले आले गेले, पण त्यांनी काल जे काही रिफायनरीच्या संदर्भात सूर आळवलेले आहेत त्याबद्दल त्याबाबत मला त्यांना काही चांगली माहिती देण्याची आवश्यकता आहे. अर्थात मला माहिती आहे त्यांचे कान भरणारे लोक खूप असतात आणि कालचं रिफायनरीच्या बाबतचं स्क्रिप्ट वाचत असताना जर त्यांनी एका बाजूला पाहिलं असतं तर नारायण राणे दिसले असते, दुसऱ्या बाजूला पाहिलं असतं तर रिफायनरीला जागा परप्रांतीय भूमाफियांना जागा मिळवून देणारे सगळे दलाल ते त्या स्टेजवर बसले होते. किंबहुना रिफायनरीचा एक नंबरचा गुंड दलाल म्हणून ज्या पंढरी आंबेरकरचं नाव घेतलं जातं तो पंढरी आंबेरकर आंबेरकर सुद्धा भारतीय जनता पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता होता. ज्या पंढरीनाथ आंबेरकरांनी त्या तिथल्या गोरगरीब ग्रामस्थांच्या हितासाठी रिफायनरी विरोधी लिखाण चालू केलं म्हणून पंढरीनाथ आंबेरकर सारख्या गुंडाने एक बिचाऱ्या गरीब अशा वारिसे पत्रकार वारिसे यांची हत्या केली. आणि एवढंच नव्हे तर रिफायनरी प्रोजेक्टकडून ह्या पंढरीनाथ आंबेरकरला वारंवार पैसे दिले जात होते, हे सुद्धा पोलीस तपासामध्ये सिद्ध झालेलं आहे.
तिथले भूमाफिया जे आले, मोदी, शहा, मिश्रा, अग्रवाल, दुबे, त्रिपाठी, हे सगळे जे आलेले आहेत, हे आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या ज्या ज्या दलालांनी दलाली केली त्यांची नावं जर राज ठाकरेंनी जर थोडासा अभ्यास करून मा-, माहिती करून घेतली असती तर त्यांनी खासदार म्हणून माझ्यावर खापर फोडलं नसतं. अर्थात त्यांना स्क्रिप्टच दिलं होतं की नारायण राणेंची तळी उचलायची आहे आणि विनायक राऊतला बदनाम करायचा आहे. रिफायनरी सारखा कोकणला, निसर्गसंपन्न कोकणला भस्मसात करणारा प्रकल्प आमच्या माथी मारण्यापेक्षा तो गुजरातला घेऊन जावा तीन लाख कोटींसहित, ही मागणी यापूर्वी सुद्धा आम्ही केली, तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी पण केलेली आहे. पण राज ठाकरे साहेबांनी किंवा त्यांना मला एक विनंती करायची आहे की तुम्ही ज्यांच्या बुडत्या जहाजाला आधार द्यायला आलेला आहात ना, त्या नारायण राणेंना आणि त्यांच्या चिरंजीवाला विचारा की काही वर्षापूर्वी छाती ठोकून रिफायनरीचा विरोध करणारे नारायण राणे खरे की आता सत्तेची लाचारी पत्करून रिफायनरीचं समर्थन करणारे नारायण राणे खरे? या दोन प्रश्नाचं उत्तर जर राज ठाकरे यांनी घेतलं असतं तर कदाचित रिफायनरीच्या संदर्भात त्यांना बोलण्याची गरजच पडली नसती. आणि म्हणून त्यांनी काल जे म्हणाले की पाच एकर पाच हजार एकर जमीन कशी उपलब्ध झाली, यामागे इथला खासदार विनायक राऊत यांचे हात असल्याचा गंभीर आरोप राज ठाकरे यांनी केलेला आहे. एका पक्षाचे प्रमुख म्हणून विनायक राऊतचं तुम्हाला आव्हान आहे की जर त्या रिफायनरी म्हणजे नाणार रिफायनरी, बारसोई रिफायनरी ह्या संपूर्ण गावामध्ये एक इंच जरी जमीन आम्ही परप्रांतीय भूमाफियांना दिली असेल किंवा आम्ही स्वतः का कमवली असेल तर राज ठाकरे यांनी सिद्ध करून दाखवावं, नाहीतर रिफायनरीच्या त्या गावांमध्ये येऊन तिथल्या लोकांची माफी मागावी, विनायक राऊतची माफी मागण्याची आवश्यकता नाही. जे पदाधिकारी राहिलेले जे लोक इथे आहेत त्या लोकांनी किती जमिनी लोकांच्या हडप केलेल्या आहेत ग्रामस्थांच्या, त्यांचा पंचनामा जर करायचा झाला तर ती सुद्धा एकदा विस्तृत माहिती तुम्हाला मी पाठवून देईन, मग कळेल की तुमचे लोक कसे लोकांना फसवतायत.
तो मुंडन करण्याची भाषा केलेला एक तो त्यांचा जिल्हाध्यक्ष, अधिकाऱ्यांना मारझोड करायची, व्यापाऱ्यांकडे पाच कोटीची खंडणी मागायची आणि त्या अशा या खंडणीखोरांना बरोबर घेऊन राज ठाकरे कणकवलीला जरी तुम्ही आलात तरी सुद्धा तुम्ही ज्याचा प्रचार केलेला आहे त्या खुनशी वृत्तीचा बिमोड, त्या विकृतीचा बिमोड या कोकणवासीय जनता केल्याशिवाय राहणार नाहीत. मुख्यमंत्री राहिलेले नारायण राणे उद्योगमंत्री होते. आज केंद्रामध्ये सुद्धा देशाच्या ऐंशी कोटी लोकांना देशाच्या ऐंशी कोटी लोकांना उपयुक्त ठरेल असं खातं ज्या नारायण राणेंना मिळालेलं आहे, उद्योग व्यवसाय चालू करणाऱ्यांना थेट अर्थसहाय्य करण्याचं पंच्याहत्तर लाखापासून तीन कोटी रुपयाचं अर्थसहाय्य ह्या एम एस एम ई खात्याच्या मार्फत केलं जातं. त्या नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये दुग्धमंत्री झाले, मुलांनी या सिंधुदुर्गातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे आजही पाच कोटी रुपये डुबवलेले आहेत. कुठली तुमची प्रतिभा ना ती प्रतिभा डेअरी. उद्योगमंत्री झाले, कुडाळ एम I D सीतले सगळे भूखंड, मोक्याचे भूखंड हडप केले. एकही उद्योग, मोठा प्रोजेक्ट उद्योगमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून किंवा केंद्रातले मंत्री म्हणून नारायण राणेने ह्या मतदारसंघामध्ये आणला असेल तर दाखवून द्यावा. पण एक मात्र नक्की, एम एस सी बी खात्याचे पहिले लाभार्थी नारायण राणे झाले आणि त्यांच्या मालकीच्या एका वास्तूमध्ये कॉयर बोर्डचं कार्यालय उभं राहिलं. आता किती लाख भाडं घेतात ते तुम्हाला सुद्धा सर्वांना माहिती आहे. म्हणजे येईल ते ओरबडायचं आणि इतरांच्या नावाने ठणा ठणा करायचं, अशा पद्धतीने काम करत असताना रक्तरंजित इतिहास, राजकीय इतिहास ह्या जिल्ह्यामध्ये जर कोणी निर्माण केला असेल तो नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झाला. आणि म्हणून दोन हजार चौदा साली गडचिरोली जिल्ह्याच्या नंतर संवेदनशील जिल्हा म्हणून मतदान केंद्र त्या पद्धतीने निर्माण करण्याचं काम नारायण राणेंनी केलं ही त्यांची मोठी कारकीर्द. उलट दोन हजार चौदा नंतर आज दहा वर्ष दोन हजार चोवीसला या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये एकही संवेदनशील केंद्र नाही. शांतता, सुव्यवस्था, विचार, सुविचार जपणारा हा कोकण निर्माण करण्याचं काम विनायक राऊतने केलं, वैभव नाईकाने केलं आणि आम्ही सर्वांनी केलंय. हे आमचं या ठिकाणी मोठेपण सांगत नाही, तर हे आमचं कर्तव्य आम्ही पार पाडलेलं आहे. आणि म्हणून कालसुद्धा राज ठाकरे यांनी कातळ शिल्पाचं समर्थन केलंय. आज त्याच रिफायनरीच्या परिसरामध्ये त्यांना मी आमंत्रित करतोय, कधीतरी वेळ मिळाला ह्या रखरखत्या उन्हात येऊ नका, पण त्या रिफायनरीच्या बारसूच्या परिसरामध्ये जवळजवळ दोनशेच्या आसपास चौदा वर चौदा हजार वर्षापूर्वीची कातळ शिल्प आहे, ती कधीतरी पाहायला या आणि मग ठरवा कातळ शिल्प का वाचवायची की रिफायनरीने ती उद्ध्वस्त करायची. एकीकडे रिफा कातळ शिल्पाचं समर्थन करताय आणि दुसरीकडे रिफायनरीचं सुद्धा तेवढ्याच ताकदीने बाजू मांडताय. म्हणजे खरे राज ठाकरे कोण? कातळ शिल्पाचं संवर्धन करणारे की रिफायनरीची तळी उचलणारे? आणि म्हणून ते आले, ते गेले आणि ज्यांचा उमेदवार ज्यांचा प्रचार केला ते पडले असं गृहीत धरून त्यांनी त्याच्यामध्ये समाधान मानावं. आज मी आम्ही सर्वच जण, माझ्यावर असलेले माझे आमदार वैभव नाईक, आमदार राजन साळवी, सन्माननीय शिवसेना नेते आमदार भास्कर शेठ जाधव आणि सगळेच आमचे इंडिया आघाडीचे आमचे सर्व मान्यवर पदाधिकारी, आम्ही एकजुटीने, एक दिलाने, एक विचाराने काम करतोय अत्यंत प्रामाणिकपणे. आज आम्हाला मतं मागायला स्लिप आणि एक एक हजारचं पाकिट द्यावं लागत नाहीये. नारायण राणेने केवळ आणि केवळ विकृतीने अविचार ह्या कोकणमध्ये राजकारणामध्ये आणला, कोकणात राजकारणाच्या माध्यमातून. आत्ता सुद्धा त्यांची मंडळी बऱ्याच ठिकाणी पैसे घ्या आणि मतदान करा, पैसे घ्या आणि मतदान करा, त्या पाकिटाबरोबर स्लिपाबरोबर एक एक हजारचे पाकिटं देत आहेत. रिफायनरीच्या माध्यमातून किंवा रिफायनरीला समर्थन देताना किती बार्गेनिंग केली गेली, किती केवढा मोठा ठेका मिळवला, हे सुद्धा लोकांना माहिती आहे. आणि त्या ठेक्यातून एक कवडीमोल किंमत तुम्ही मतदारांची करताय. अरे गॅसचा भाव अकराशे झाला आणि तुम्ही मतदारांना एक एक हजार रुपये देताय. अशा पद्धतीने मतदारांना लाचारी पत्करण्याची प्रवृत्ती आमच्या या कोकणच्या मतदारांमध्ये नाही. म्हणून अनेकांनी हे जे एक एक हजार रुपयाची पाकिटं घरात आली होती ती त्या मंदिरामध्ये नेऊन ठेवली, त्यांना परत केली. आणि दुसरे एकीकडे सत्तेचा वापर करून अमा अमाप संपत्ती कमवायची आणि निवडणुकीमध्ये काम न केल्यामुळे मतदानासाठी हजार हजार रुपयाचं वाटप करायचं, ही दुष्प्रवृत्ती कोकणवासीय पूर्णपणे संपवतील अशी मला खात्री आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.